बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी लाडकी बहीण योजनेबाबत काय निर्णय घेतलेले आहेत आणि संपूर्ण माहिती जी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि ताईंनो, तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, तुम्हाला आज 21 ते 28 फेब्रुवारी दरम्यान तुम्हाला हे पैसे जमा व्हायला होते, परंतु अजूनपर्यंत कोणत्याही महिलांना हे पैसे मिळालेले नाहीत. परंतु काही महिलांना मिळालेले असतील किंवा मिळालेले नसणार. तर बघा, हे पैसे कधीपर्यंत तुम्हाला जमा होऊ शकतात, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा पुढे, तर बघा ताईंनो, याबाबत कोणतीही ठोस माहिती मिळालेली नाही. दरम्यान महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी जाहीर केलेली ही योजना महिलांसाठी मोठा आर्थिक आधार ठरत आहे. मात्र वेळेवर हप्ता न भरल्याने, बघा, वेळेवर हप्ता न भरल्याने ज्या महिला आहेत तर त्यांना आर्थिक नियोजनावर त्यांचा परिणाम होत आहे. यामुळे सरकारने याबाबत स्पष्ट भूमिका मांडावी अशी मागणी महिलांकडून होत आहे. बघा, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा ताईंनो, तर महत्त्वाचं म्हणजे या योजनेबाबत बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलेले आहे. बघा, काही दिवसांपूर्वीच आश्वासन दिले होते की लाडकी बहीण योजनेबाबत हप्ता लवकरच वितरित केला जाईल. या योजनेसाठी निधी मंजूर करण्यात आला असून योग्य वेळी तो लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केला जाईल. मात्र प्रत्यक्षात फेब्रुवारीचा हप्ता अद्यापही मिळालेला नाही. त्यामुळे हजारो महिलांना आता त्यांची प्रतीक्षा लागलेली आहे, केव्हा जमा होणार आहे, कधीपर्यंत तुम्हाला हप्ता मिळू शकतो. तर बघा, तर याबाबत कोणतीही अजून ठोस माहिती मिळालेली नाही. आणि दरम्यान महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी जाहीर केलेली ही योजना महिलांसाठी मोठा आर्थिक आधार ठरत आहे. मात्र वेळेवर हप्ता न जमा झाल्यामुळे महिलांवर जे भूमिका आहे त्यांची भूमिका महिलांकडून व्यक्त होत आहे, नाराजी व्यक्त होत आहे की अजूनपर्यंत त्यांना हप्ता मिळालेला नाही. जो तुमचा फेब्रुवारीचा हप्ता आहे तो मिळायला उशीर होत आहे. बघा ताईंनो, फेब्रुवारीचा हप्ता मिळायला तुम्हाला उशीर होत असल्याने माहिती समोर येत आहे. याबाबत कोणतीही माहिती समोर आली नाही. बघू शकता ताईंनो की या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. पण योजनेसंदर्भात महिलांना 7वा हप्ता देण्यात आलेला. बघा, कितवा 7वा हप्ता तुम्हाला देण्यात येणार आहे. म्हणून आता फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो यायला उशीर का होत आहे, मोठी अपडेट बघा. राज्यातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या माझी लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. ठीक आहे ताईंनो, तर 1500 रुपये तुम्हाला खात्यामध्ये जमा. त्यामुळे ज्या ज्या ताईंना अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत किंवा येणार असतील तर त्यांना लवकरच पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा, तर सर्वांना प्रतीक्षा लागलेली आहे की जे फेब्रुवारीचा हप्ता आहे तो कधी जमा होणार आहे. हा हप्ता उशिरा झालेला आहे. बघा, आज तुमची 28 फेब्रुवारी आहे, परंतु अजूनपर्यंत कोणत्याही ताईंना पैसे मिळालेले नाहीत. त्यामुळे बघू शकता तुम्ही की ज्या ज्या ताईंना अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाहीत किंवा आज रात्रीपर्यंत तुम्हाला सुद्धा पैसे जमा होऊ शकता. आज रात्री 12 वाजेपर्यंत किंवा तुम्हाला हे पैसे जमा होऊ शकतात. बघा, तर आजची डेट आहे, उद्यापर्यंत तुम्हाला अजूनपर्यंत कोणाकोणाला पैसे आलेले नाहीत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नाही नाही पाठवून की मला सर पैसे आलेले नाहीत बघा, आणि ज्या ज्या ताईंना आलेले आहेत त्यांनी हो म्हणून पाठवा. ठीक आहे. तर लाडकी बहीण योजनेबाबत शासनाने मोठे पाऊल उचललेले आहे आणि 3500 कोटी प्लस बघा किती 3500 कोटी प्लस तुमचा जो निधी आहे तो मंजूर झालेला आहे लाडक्या बहिणीसाठी. अजित पवार साहेबांनी सांगितलं 3500 कोटी प्लस तुमचा निधी मंजूर झालेला आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही टेन्शन घेऊ नका किंवा काळजी करू नका, लवकरच तुम्हाला खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि मिळालेल्या माहितीनुसार तुम्हाला बघा लवकरच आता जो फेब्रुवारीचा हप्ता आहे तो मिळणार आहे आणि त्याचनुसार बघा मार्चमध्ये सुद्धा तुम्हाला मार्च महिन्याचा हप्ता मिळणार आहे 2100 रुपये. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. सर्वात ऑथेंटिक अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर जी विश्वसनीय माहिती आहे ते आपल्याला तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे ताईंनो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. जरी तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती देणारा आपल्या चॅनल तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळत असते. ठीक आहे. तर बघा ताईंनो, ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर लाडकी बहीण योजनेबाबत बघा तुम्हाला 28 फेब्रुवारीचा हप्ता आहे, 21 ते 25 दरम्यान त्यांनी सांगितलं होतं, परंतु अजूनपर्यंत 28 तारीख येऊन गेली. बघा काही तांत्रिक अडीअडचणी असल्यामुळे, बघा लक्षात ठेवा, तांत्रिक अडीअडचणी असल्यामुळे लाडकी बहीण योजनेला म्हणजे हप्ता अजूनपर्यंत जमा झालेला नाही महिलांच्या खात्यामध्ये. तांत्रिक अडीअडचणींमुळे महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका, लवकरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. तांत्रिक अडीअडचणींमुळे ते अडीअडचण क्लिअर झाल्या की तुम्हाला लगेच पैसे खात्यामध्ये हे जमा होतील. ठीक आहे. तर बघा बहुतेक महिलांना शंका होत आहे की आतापर्यंत पैसे का जमा झालेले नाही. तर ही सर्वात मोठी बातमी आहे. सर्वात मोठी म्हणजे सर्वांना प्रश्न पडलेला असेल की अजूनपर्यंत पैसे का जमा झालेले नाहीत लाडकी बहीण योजनेचे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही चिंता करू नका किंवा काळजी करू नका, लवकरच खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार बघा आदिती तटकरे मॅडम आणि बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे मॅडम त्यांनी माहिती दिली की लवकरच लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी गुड न्यूज समोर येत आहे आणि लवकरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये आम्ही जमा करणार आहोत. DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये हे ट्रान्सफर करणार आहोत. तसेच लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे की तुम्हाला 1500 रुपये जो आहे तो हप्ता मिळणार आहे. फेब्रुवारीचा हप्ता 1500 रुपये लवकरच खात्यामध्ये मिळणार आहे. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांना आता वेळ म्हणजे उशीर झालेला आहे हा फेब्रुवारीचा हप्ता. तसेच बघा डिसेंबरचा हप्त्याबाबत झालेलं होतं. डिसेंबरचा हप्ता तुम्हाला मिळालेला होता 27-28 डिसेंबरला तो सुद्धा तुम्हाला हप्ता लेट मिळालेला होता. कारण बघा तांत्रिक अडीअडचणींमुळे काही कारणास्तव हे जे आहे तर बघा तो हप्ता जास्तीत जास्त महिलांना मिळावा यासाठी बघा मोठे प्रयत्न सुरू असतात. 35 ते 40 कोटी जो बघा 35 ते 30 लाख महिला, 50 लाखांपेक्षा जास्त महिलांना हा लाभ मिळालेला होता. तर यामध्ये 5 लाख महिला ज्या अशा आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये 5 लाख महिला या अपात्र झालेल्या आहेत. त्यामुळे ही जी छाननी प्रक्रिया आहे आणि तांत्रिक अडीअडचणी आहेत त्यामुळे काही कारणास्तव हे पैसे जमा होत नाही आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका. 100% तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. ठीक आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला ताईंनो. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर बघा लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे की लवकरच तुम्हाला शासनाने मोठी गुड न्यूज दिलेली आहे. लवकरच तुम्हाला हा हप्ता जमा झाल्यानंतर 2100 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि ही आताची नाही तर सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर बघा ताईंनो, आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. तर बघा ताईंनो, ज्या ज्या ताईंना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रामध्ये फेमस झालेली आहे आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण वॉच करत चला. ठीक आहे. जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर लाडकी बहीण योजनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो तांत्रिक अडीअडचणींमुळे हा हप्ता लेट झालेला आहे. आणि हा हप्ता लेट झाल्याचे कारण तुम्हाला मी दिलेले होते की अर्थमंत्री जे आहेत, जे आपले अर्थमंत्री आहेत अजित पवार साहेब, तर त्यांनी 3500 कोटी प्लसच्या चेकवर सही केलेली आहे आणि लवकरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर बाकी महिलांमध्ये चर्चा सुरू झाली आहे की अजूनपर्यंत आम्हाला पैसे आलेले नाहीत, तर सर्व महिला नाराज झालेल्या आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही चिंता करू नका ताईंनो, लवकरच तुम्हाला टेन्शन घेऊ नका, लवकरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि मिळालेल्या माहितीनुसार आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा चिंता करू नका की आम्हाला पैसे जमा झालेले आहेत किंवा नाही. तर असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. तर बघा ताईंनो, लाडकी बहीण योजना सुपरहिट झालेली आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळावा यासाठी मोठे प्रयत्न सुरू आहेत. आणि हा जो फेब्रुवारीचा हप्ता आहे हा पण जास्तीत जास्त महिलांना मिळावा यासाठी मोठे युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू सुरू झालेले आहे आणि लवकरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहे. तर बघा, आतापर्यंत ताईंना 10,500 रुपये टोटल जमा झालेले होते मागील हप्त्यांमध्ये. तर जो तुमचा आठवा हप्ता आहे, हा आठवा हप्ता येण्यास थोडा उशीर होत आहे, त्यामुळे काळजी करू नका, लवकरच तुम्हाला खात्यामध्ये हे पैसे मिळणार आहेत आणि जे महिला खरंच गरजू आहेत तर त्यांना हे पैसे मिळणार आहेत. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.